नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक सुंदर असा विचार घेऊन आलेली आहे आणि खरंच तुम्हाला रिलॅक्स झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. माझा विषय आहे संपत्ती. धन, संपत्ती, पैसा, अडका यालाच आपण संपत्ती म्हणतो. एखाद्याकडं दहा पिढ्या पुरेल एवढी संपत्ती असते, तरीसुद्धा ती अधिक कशी वाढवायची याच्या विचारामध्ये तो नेहमी घडलेला असतो. संपत्तीविषयी सगळेजण सांगून गेले, पण माणसाला कलियुगामध्ये या संपत्तीचा मोह आवरता येत नाही. राजा नेपोलियन असेल किंवा सिकंदर, सगळं जग जिंकत आणलं, पण जाताना काय नेलं त्यांनी बरोबर? नुसते हात मोकळे ठेवून गेले. संपत्ती आणि आपत्ती यामध्ये खूप थोडासा फरक आहे, पण तो विरोधाभास निर्माण करणारा किंवा एकमेकाच्या पूर्ण पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा पद्धतीत आहे. आणि आपण म्हणतो हे जे शब्द पूर्वीपासून बनवलेले आहेत त्यांचं इतकं डोकं फार छान आहे की नक्की एक शब्द जरी आपल्याला कळला तरी बाकी काय करायची गरज भासणार नाही. आता संपत्ती आणि आपत्ती यामध्ये काय फरक दर्शवला आहे शब्दाचा म्हटलं तर आज आहे, पण असं नाही. ज्यावेळेला माणूस संपत्ती मिळवायसाठी वेड्यासारखा धावत असतो त्यावेळेला त्याला काही आपत्तीला सामोरं जावं लागतं किंवा अतिसंपत्ती करून ठेवली तरीसुद्धा माणसाचा नकळत अहंकार वाढला जातो आणि खूप शत्रू त्याच्याभोवती घोंगावत असतात. अशा पद्धतीनं पण आपत्ती येऊ शकते. माणसाच्या जीवनात पैसा हे सर्वस्व नाही, हे मीच नाही अनेकजण सांगून गेले किंवा सांगत आहेत, पण पैशाचा मोह कधीही माणसाला सुटत नाही. एकतर माणसं अशी विचार करतात की मी दिवसभर एवढं कमावलं पण रात्रीसुद्धा माझी इन्कम चालूच पाहिजे. त्यासाठी काही उद्योगधंदे उभे केले जातात, खूप काही केलं जातं, पण तरीही माणसाला मरेपर्यंत त्याच्या हातातनं सुटतच नाही की हे माझं आहे आणि हे मी दुसऱ्याला आनंदानं देतो आहे. तरी पण माहीत नसतं माणसाला की संपत्ती ही चंचल आहे, एका जागेवरती थांबत नाही. आपण आपल्यातल्याच पाहुणेरावळ्यांचा, जवळपासच्या मंडळींचा विचार केला तर तीन पिढ्यामधला तीन पिढ्यांचा अभ्यास नेहमी डोक्यासमोर घ्यायचा. पहिली पिढी, दुसरी आणि तिसरी पिढी.
भरपूर प्रमाणामध्ये डिफरन्स ह्याच्यामध्ये आपल्याला आढळून येतो. याचाच अर्थ संपत्ती ही चंचल आहे. आणि आपण संपत्तीमुळं जे मोठे श्रीमंत लोक आहेत त्यांच्याच पाठीमागं गोंडा घोळत फिरतो, जेणेकरून काहीतरी मला पण त्याचा फायदा होईल. आणि तिथंच आपली फार मोठी चूक होत असते. कारण राजाकडं जाऊन काय भेटत नसतं. एखाद्या संताच्याकडं गेलं आणि गुरु म्हणून त्याच्या चरणावरती लोळून घेतली तर कदाचित तो गुरु आपल्याला देवाकडं घेऊन जाऊ शकतो. पण श्रीमंत माणूस तुम्हाला त्याचं काहीतरी कामच करायला लावणार, त्याचा स्वतःचाच तो फायदा घेऊन राहणार. आणि आपल्याला असं वाटतं की काहीतरी माझा प्रॉब्लेम सुटेल किंवा काय. माणसं सहजासहजी कुणालाही अशी मोकळ्या हातानं किंवा मनात काही डाव नसताना कुणीच कुणाला मदत करीत नसतं. काहीतरी उदात्त हेतू प्रत्येकानं ठेवलेला असतो. आणि मग ह्या संपत्तीच्या मागं म्हणूनच माणूस धावत सुटतो. दुसऱ्याचा ऐशाराम बघितला, गाडी, बंगला सगळं काही बघितलं की वाटतं आपल्याकडं पण तेवढी संपत्ती पाहिजे. पण आपलं मन तयार होत नाही की ही संपत्ती ह्याचीसुद्धा काही टिकणारी नाही. ही दुसऱ्या पिढीपर्यंत जरी ढकलली पुढं तरी तिसऱ्या पिढीपर्यंत काही ना काहीतरी गोंधळ हा होत असतो. तरी पण माणूस अजूनही या संपत्तीपासून दूर जायला मागत नाही आणि विचारही करत नाही. कितीही काय झालं तरी चालेल, पण मी अमाप संपत्ती जमवणार. ठीक आहे, संपत्ती पण माणसाकडं पाहिजे, कलियुग आहे, पण संपत्तीच्या इतकं पण आहारी जाऊ नका की आपलं जीवन एक दुःखमय किंवा आपत्तीमय असं करू नका. जेमतेमच कमवा आणि तेवढ्यामध्येच खुश राहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे सुंदर विचार घेऊन मी तुमच्यापर्यंत येत जाईन. Have a good day.